सोय करून ठेवलेली आहे मंडळाचे असे खूप आभार. उद्या ना आषाढी एकादश, मग उद्या ना काय मेनू ठेवायचा?
थोरवी ती वर्णिता भागले बहुअज विशेष विधी कवी सातु कहोन महिमा तुमचा तुम्हीच वदवावा. आदिव्याधी भवताप वारुणी सारा जड जीवा.
साईराम आणि सर्वांना साईमय सकाळ. आता आम्ही निघालो आजचा आठवा दिवस पुढच्या वारीला. हे गे रे, तोपर्यंत बघूया रस्त्यामध्ये आता काय आज भजन गीते काय होते ते तुम्हाला मी आता कंटिन्यू व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आठव्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू राहा आणि अजून व्हिडिओ टाकलेले आहेत त्या व्हिडिओ पाहत राहा आणि चांगलं प्रतिसाद भेटत आहे असा प्रतिसाद देत देत राहा तुम्ही. तोपर्यंत सर्व वसईकरांना आणि माझ्या सबस्क्रायबर लोकांना चांगल्या दिवसाच्या चांगल्या शुभेच्छा. ओम साईराम. चल साई, पुरी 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 हो पुरी पुरी. चल साईराम, चलो साईराम, चल ये कुठे.
याची मुलाखत घे.
साईराम आई, कसं वाटते?
बरं वाटतंय.
कसा प्रवास कसा चालला?
चांगलं आहे.
हा, किती वर्ष आहे?
पहिलं.
पहिलंच वर्ष. बाबांनी पोहोचवलं एकदाच.
हो.
आजचा आठवा दिवस.
हा.
असं चालत राहा बाबांच्या चरणी मस्त
हो, त्याच्या विश्वासाने.
बाकी कसं काय वाटते तुम्हाला?
बरं वाटतंय.
हा
बरं आहे.
हा, सेवा काय पाहिजे का भक्तांकडे?
काय नको.
हा, आपली सेवा करत बराच दिवस बघतो मी तुझी सेवा करत निघालाय तुमचा पोरगा.
पोरगा.
अशी सेवा करत राहा, बाबांचं लक्ष आहे तुझ्यावर. हॅलो गाईज, आता आम्ही एक तासाच्या प्रवासानंतर पोहोचले आहेत. एक चायचं थोडा विश्रांती घेते, थोडा चाय घेऊ या, चाय घ्यायला साईराम.
हाय गाईज, ओम साईराम. आता आम्ही थोडीशी विश्रांती घेतलेली चायसाठी, चायच्या जागी कॉफी पिली. तुम्ही काय पिलं रे?
पण आम्ही त्या उलट्या रस्त्याला निघाले, आम्हाला काय कळत नाही, जायचं आहे कुठे, काय करायचं आहे हे काहीच कळत नाही. आता शेडघरला गेलो असतो मस्त आमच्या गणपतीचं दर्शन झालं असतं.
अरे बाबा,
आणि आज मंगळवार होता, सर्वांची इच्छा होती की आपण गणपतीचं दर्शन घेऊ, पण हा इकडनं उलट चालवले पुण्यामार्गे. काय यांचा प्रोग्राम आम्हाला काय समजलं नाही.
हा प्रोग्राम नव्हे, बाबांनी चालवलेला सरळ रस्ता आहे हा.
आणि कुठून निघू, सरळ रस्ता आहे का आम्हाला माहीत नाही, पहिल्यांदा आम्ही चाललेलो आहे या रस्त्याला, पण आम्हाला या रस्त्यात जास्त जाणकारी नाही.
हा. या नाही बाबा, नाही, हा सरळ रस्ता आहे, हा बाबांजवळ जाणार आहे, आपण पुण्याला वगैरे कुठे जाणार नाही.
ओम साईराम. बाबाचा जाणार असेल तर चांगली गोष्ट आहे, पण शिरडमध्ये जो गणपती आहे ते सर्वांची इच्छा होती की आम्ही तिकडे दर्शन करून निघू, अशी सर्वांची इच्छा होती.
अरे बाबांजवळ जाणार आहे, चांगली गोष्ट आहे, आपण बाबा बाबांजवळच चालल्यात ना.
बाबांजवळ चालणार नाही, पण ते उलट्या रस्त्याने कसं सरळ रस्त्याने जायला पाहिजे ना.
नाही, मग सरळच रस्ता आहे आपण.
बाबाने असं बाबाने असं बोललं नाही की तुम्ही वाकडे तिकडे कुठून पण या.
किती पालख्या जातात इथून.
इथून पालख्या जातात का नाही जात ते आम्ही कधी बघितलेले नाही, पण आता आम्ही फर्स्ट टाइम चाललेले आहोत आणि सर्व मुलं नाराज झालेले आहे याच्यामुळे की त्यांना गणपतीचं दर्शन झालेलं नाही म्हणून सर्व नाराज झालेले आहेत.
अच्छा, असं सांगा ना का गणपतीचं दर्शन नाही झालं. हो गाईज, सर्वांना गणपतीचं दर्शन नाही झालं यावर्षी, सर्व गाईज नाराज आहेत. चला यावर्षी नाही तर पुढच्या वर्षी घेऊ दर्शन.
जास्तीत जास्त याच्यामध्ये नवीन मुलं आहेत, सत्तर टक्के नवीन मुलं आहेत आणि तीस टक्के जुनी माणसं आहेत त्याच्यामध्ये. म्हणून या मुलांना सर्वांना गणपती दाखवायचा होता, त्यांना दर्शन घ्यायचं होतं. खूप नाराज झालेले आहेत ते, त्यांना असं वाटतं आता आम्हाला नाश्ता पण नको, दर्शन झालं असतं गणपतीचं, आम्हाला असं वाटलं असतं की आमचा नाश्ता झाला.
हो गाईज, आज मंगळवार होता आणि गणपतीचं दर्शन होणं हे सुखाचं होतं, पण मंडळाच्या सेवेकरांचा प्रोग्राम अलग असल्याने काय आपण करू शकत नाही. तोपर्यंत सर्वांना ओम साईराम. उद्या ना आषाढी एकादश, मग उद्या ना काय मेनू ठेवायचा?
उद्या साबुदाणा वडा, दही,
साबुदाणा, दहीवडा.
एक टाइम उपास.
एक टाइम उपवास सगळ्यांचा.
दहीवडे असे तू साबुदाणे खाऊ ना पोट भरीशील, मग कसला उपास तुझा?
हा. अरे तो साबुदाणा म्हणजे काय आषाढ एकादश आहे, म्हणजे चांगलं शुद्ध खावायचं असं.
असं नबीचा एक टाइम उपास सांगतेस, असा कोणता उपास
हा. मग तुला माझा आपण चालताव.
तुझा? उपास म्हणजे तू साबुदाणे वडे तुला दहा पंधरा पाहिजे, तेव्हा काही तुझा दिस निघेल.
हा, म्हणजे तू शंभर सांगितले तरी चालेल, नाही त्याच्यावर शंभर सांगितले तरी चालेल.
हा?
हा.
शंभर.
शिर्डीची वाट आहे मित्रांची साथ आहे, शिर्डीची वाट आहे मित्रांची साथ आहे, म्हणून आमच्या नशिबात कसाराचा घाट आहे. बोला ओम साईराम. चांदी के चिलम में अंगूर का दाना, चांदी के चिलम में.
हो अनंत कोटी. फूल सूख जाते हैं एक वक्त के बाद, लोग बदल जाते हैं एक वक्त के बाद, मेरा साईं से नाता टूटेगा एक वक्त के बाद, लेकिन वो वक्त आएगा मेरी मौत के बाद. वो सद्गुरु साईनाथ महाराज की जय, साई बाबा की जय, साईनाथ महाराज की जय.
शिर्डी जवळ आले, सरळ जायचं आहे. हॅलो गाईज, ओम साईराम. आता पोचल्यात आम्ही शेवटच्या निशाणीवरून तर पहिल्या निशाणीपर्यंत आणि बाबांकडे नाश्ता करत होतो. आता नाश्त्याचा हॉल्ट आलाय, तोपर्यंत सर्वांना ओम साई. नाश्ता झाला का? सो गाईज, म्हणून गाईज तुमचा चला या, आम्ही नाश्ता करतो. चला, आज स्पेशल नाश्ता इडली.
दाखव इडली, दाखव इडली, दाखव.
आता थोडासा लेट झालाय, बघूया इडली. ए बस तीन दे बस, हे इडल्या खाऊन वैताग येते. माझं वर्ष का इडल्या खाऊनच जाते.
दोन दिले दे बघ, तुमची जाई देता.
काय साईराम. साईराम आज नाश्त्याला इडली केले आणि इडली खायला आल्यात साई सेवक आणि आम्हा मी घेतलेले आणि मला या इडली नाश्ता. साईराम नाश्ता झाला. साईराम. हॅलो गाईज, आता आमचा नाश्ता झालाय, पुढचा प्रवास चालू करत आहेत. इथे कुठे आम्हाला जायची गरज नाही झाली. मंडळाने एक आम्हाला बाथरूमसाठी मस्त सोय करून ठेवलेली आहे. मंडळाचे असे खूप आभार. असं प्रत्येक स्टॉपवर आम्हाला असं एक एक स्त्रियांसाठी व पुरुषांसाठी एक बाथरूमसाठी असं बनवावं. साईराम, काय झालं?
पाय ते काला काल्यावर काय समजेल?
काटा
तार टोपली, तार तार. डॉक्टर किती लागलेत बघ डॉक्टर.
Doctor Jhunjhunwala, doctor Kutkutia, doctor Salman.
पहिला माणसून वर गेला का तुला? Video doctor जे जे.
हो, व्हिडिओ टाकतो युट्यूबला यो.
ही साईरामांच्या तार भरलेली होती, दिसते का? काय साईराम, कशी चालली सेवा?
सेवा चाललंय, तुमचे तुमचं सहकार्य पाहिजे.
आमचं सहकार्य भेटेलच. तर साईराम.
काय साईराम, साईराम कशी चालली सेवा?
सेवा बरे चालले. तुम्हाला कशी वाटते पण?
आम्हाला सेवा खूप आवडली, अशी सेवा करत राहा.
आम्हाला असं सहकार्य करा,
ओम साई. सहकार्य नक्की होत आहे मला असं.
शिर्डीचा हा साई भोळा ग बाई, शिर्डीचा हा साई.
भक्तांना ताराया देव आलाय धरतीवर, भक्तांना ताराया देव आलाय धरतीवर. या शिर्डी गावामध्ये धन्य साईचा दरबार. हिंदू ईसाई वा असो मुसलमान, साईंच्या दारी सारे एक समान. भाव भक्तीचा भुकेला साऱ्यांचा तारणहार, भाव भक्तीचा भुकेला सार.
साईराम
ए त्या सांग ना साईराम, असं सांग कुठं कुठून नारली पालखी काय वसूर नारली तुले काढा किती
काय साईराम, काय कुणाल भाऊ, कितवं वर्ष तुझे पालखीला आलाय?
तुले काढा किती?
सद्गुरु साईनाथ महाराज की जय, शिर्डी बाबा की जय.
बघ काय केलं आज जेवाला. मैसूर खावायचं आज.
मैसूर आणि लाडू.
मैसूर काय आम्हाला लाडू लाडू काय मिळाले, मैसूर मिळाले होय, आम्हाला नाही दिली आहे.
ते काय बघितलंच नाही तू? घे ना त्या म्हणे.
रेवून दे आता रे. हॅलो गाईज, शेवटच्या आता पालखी निघाले आणि आता आमचे साईसेवक शेवटचे परत जेवायला बसलेत. आचारी वगैरे, अध्यक्ष, महाअध्यक्ष सगळे जेवायला बसलेत.
आमचे खजिनदार वगैरे सगळे आहेत, तुम्ही पाहू शकता. ही असते साई सेवा. पालखी निघून गेले आणि आमचे सेवक जेवायला बसलेत. अशीच सेवा करत राहा. साईराम. हॅलो गाईज, ओम साईराम. आता आमचं जेवण झालंय. जेवण जेवणानंतर पण पुन्हा थोडा विश्रांती केली आणि आता निघालो आहोत पुढच्या मार्गाला. तोपर्यंत आता बघूया, तुम्हाला दाखवतो पुढे या रस्त्यामध्ये काय मस्ती मजाक, साईनाम, साई सेवा, साई भजन काय होते. तोपर्यंत कंटिन्यू तुम्ही बघत राहा. ओम साईराम. काय बोलतोय? हा?
घाबरली सारी जनता, हो महामारीची आली साथ, घाबरली सारी जनता. लहान थोर सारे म्हणती, वाचव रे साईनाथा. पीठ टाकुनी वेशीवरी म्हणे, बघतो कशी येते साथ. दळितो दळण साईनाथ, हो दळितो दळण साईनाथ.
साईराम. हॅलो गाईज, ओम साईराम. मी आता पोचलो संध्याकाळच्या आमच्या नाश्त्यावर. बघूया इथे नाश्ता काय आहे. कोणतरी म्हटलं इथे की आज नाश्त्याला रगडा आहे, शेवपुरी पानपुरी जायचा. बघूया, खाऊया. तोपर्यंत सर्वांना ओम साईराम.
हॅलो गाईज, आता आज नाश्ता भेटत आहे आपल्याला रगडा पुरी, मस्त चविष्ट. आपला एक पदयात्री आहे, त्याच्याकडून भेट देण्यात आलेली आहे ही नाश्त्याची.
साईराम.
आभार आहे गुंजा भैया तुझी.
गोदातीरी ही शिर्डी नगरी, कुणीही यावे दर्शन घ्यावे, बंदी कुणाना त्या दारी.
चला आता भेटूया भाऊंकडे. काय भाऊ, काय नाश्ता काय आज?
आज नाश्ता पाणीपुरी,
पाणीपुरी झाली का खाऊन?
लगडा लगडा लगडापुरी.
लगडा, शेव, पा- पाणीपुरी. फक्त चिंच कमी होती झाली पाणीपुरीच.
असं आहे का?
आमच्या गावातला सरबेटवाला ना, त्यांनी दिलेले आहे.
मग
सरबतवाला
सरबेटवाला नवरंग
हा एक सरबतवाला भैयानं त्याने दिला.
नवरंग, नवरंग सरबतवाला.
सरबेटवाला,
हा,
नवरंग सरबतवाला त्यांनी स्पॉन्सर केलेलं आहे.
Thank you Navrang दादा, तुम्ही आम्हाला आज पाणीपुरी रगडा खायला घातल्याबरोबर.
Welcome.
तुझे आभारी आणि तुझ्यासाठी आम्ही देवाकडे प्रार्थना करू की असा ज्याचा भरपूर धंदा होऊ दे आणि त्याचा परिवार सुखी राहू दे, त्याच्या पोरींचे लग्न जमू दे, ही दे बाबाकडे आम्ही त्याच्यासाठी प्रार्थना करू.
ओम साईराम.
ओम साईराम.
उदी प्रसादाची तीर्थ खाण, उदी प्रसादाची तीर्थ खाण, घ्या हो साई चरणी जाऊन, घ्या हो साई चरणी जाऊन, उदी प्रसादाची तीर्थ.
व्यर्थ जाय.
अव्यक्त निराकार नाही आकार, ज्ञानदेवा दानी राम कृष्ण मणी, हरिमुखे मना हरिमुखे मना, भावे विना भक्ती भक्ती विना मुक्ती, कैसन दैवत प्रसन्न त्वरित, भावे विना देवन गलिले संदेह, तुमरून या ठेल कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, मोक्ष रेगे आला बघे विना टाला, ज्ञानदेवा गोडे संगती सज्जनी, हरिमुखे मना हरिमुखे मना,
पुण्याची गणना कोण करे?
पर्वताप्रमाणे पातका करणे, नाही जासी भक्ती तो पतित अभक्त, अनंत वाचाला भरतील बरळा, ज्ञानदेवा प्रमाण आत्मा निदान, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, संताचे संगती मनोमार्ग गती, रामकृष्ण वाचा भावा हा जीवाचा, एक तत्व नामा साधिती साधन, मूर्त गुढी वैष्णवाला धली. योगी या साधली जीवन कला. तत्पर उच्चार प्रल्हाद बिंबला. भूतवाला दला कृष्ण दाता. ज्ञानदेवा म्हणे नाम हे सुलभ. सर्वत्र दुर्लभ विडा जाणे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी. विष्णू विना तप व्यर्थ ज्ञान. रामकृष्ण म्हणा नाही जाणे. उपदुनी करंजाने ऐते द्वाटा. रामकृष्ण पटा कैसा होय. कैताची दडणे गुरु विघ्न ज्ञान. या कैचे कीर्तन घडले नामी. ज्ञानदेवा म्हणे सगुण हे ध्यान. नाम पाठ मुला प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी.
काहीतरी बनव पण. हा, गाणं बिणं टाकून काहीतरी बनव.
हम्म.
एवढा वेस्ट नको घालवू उगाच
आहे सर्वा
हा, याच्यामध्ये कट करायला लागेल.
काय थोडा भाग कट कर.
तो धनी घेतो येते.
चल,
मजा नाही आली.
का काहीतरी बनव पण बनव आता. चल.